मित्रांनो, ही घटना जेव्हा मला क्षितिजाने सांगितली तेव्हा माझ्या अंगावर भीतीने शहारा आला. तिने तर हे सगळं अनुभवलं होतं. त्यावेळी झालेली तिची अवस्था शब्दात मांडणं कठीण आहे. तरीसुद्धा तो प्रसंग मी तुम्हाला सांगावा असं मला वाटते. चला तर मग ऐकूया क्षितिजाला आलेला भूताटकी अनुभव तिच्या शब्दात. मित्रांनो, मी कॉलेजला शिकत असताना माझ्या आयुष्यात एक अशी घटना घडली ज्यामुळे माझं कॉलेजचं एक वर्ष वाया गेलं. माझ्या घरच्यांना अजूनही असं वाटतं की तो मला झालेला केवळ एक भास होता, पण मला शंभर टक्के खात्री आहे की तो भास नव्हता. माझ्या डोळ्यांना एक वेळ भास झालाही असेल, पण मी तिचा स्पर्श अनुभवलाय. त्यावेळी मी फोटोग्राफीच्या प्रशिक्षणासाठी पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं. मी खूप एक्सायटेड होती, कारण फोटोग्राफी हा माझा छंद होता आणि त्यालाच मी आता माझं प्रोफेशन बनवणार होती. वडिलांनी मला महागडा कॅमेरासुद्धा घेऊन दिला होता. मी मूळची नागपूरची. पुण्यात मी एका गर्ल्स हॉस्टेलवर रूम घेतली. तिथे वेगवेगळ्या क्षेत्रांमधील मुली राहत होत्या. हॉस्टेल बऱ्यापैकी मोठं होतं. पाच मजली बिल्डिंगमधील प्रत्येक फ्लोअरला आठ रूम होत्या. प्रत्येक खोलीत दोन किंवा तीन बेड होते. मला जी खोली मिळाली होती तिथे मात्र दोनच बेड होते, पण दुसरा बेड रिकामा होता. तिथे अजून कोणीच आलेलं नव्हतं. माझ्यासाठी ती चांगलीच गोष्ट होती. मला एकटं राहायला आवडतं आणि संपूर्ण खोली मला वापरायला मिळणार होती. पहिल्याच दिवशी माझी ओळख बाजूच्या रूममधील पूर्वासोबत झाली. पूर्वा इंजिनिअरिंगला होती. सुरुवातीचे पाच सहा दिवस अगदी छान गेले. एक दिवस रात्री पूर्वा माझ्या खोलीत अभ्यास करत बसली होती आणि मी पुस्तक वाचत बसलेले. पूर्वाला रात्री उशिरापर्यंत अभ्यास करायची सवय होती आणि त्या दिवशी पहिल्यांदाच ती माझ्या खोलीत बसली होती. घड्याळात बाराचे ठोके वाजले आणि अचानक तिला काय झाले माहीत नाही, पण तिने धाडकन पुस्तक बंद केलं आणि काही न बोलताच तिच्या रूममध्ये निघून गेली. मला वाटलं तिचा अभ्यास होत नसेल म्हणून ती निघून गेली किंवा झोप आली असावी. मी सुद्धा पुस्तक वाचता वाचता पुस्तक तसंच छातीशी धरून झोपून गेली.
मला झोपून थोडाच वेळ झाला असेल, मला एक स्वप्न पडलं. झोपेत असं जाणवलं की अचानक खोलीत खूप मिट्ट अंधार झाला आहे. हलकीशी थंडी वाजू लागली आणि एक मुलगी हळूहळू माझ्या बेडजवळ येऊन उभी राहिली. चेहरा केसांनी झाकलेला होता. केस लांब सडक होते तिचे आणि मोकळे सोडलेले. तिने माझ्या हातातील पुस्तक हळूच काढून घेतलं आणि बेडला चिकटून असलेल्या टेबलावर ठेवलं आणि हळूहळू माझ्या चेहऱ्याजवळ तिचा चेहरा आणत ती जोरात किंचाळली. तशी मी सुद्धा दचकून जागी झाली आणि बेडवर उठून बसली. माझं हृदय जोराने धडधडत होतं. डोक्यातून घामाच्या धारा वाहत होत्या आणि पुस्तक टेबलवर व्यवस्थित बंद करून ठेवलं होतं. पुस्तक टेबलावर बघून मला थरथरून अंगावर काटा आला. घड्याळात पाहिलं, रात्रीचे साडेतीन वाजले होते. ते एक स्वप्न होतं हे कळायला मला दहा ते पंधरा सेकंद लागले आणि माझं मलाच हसू आलं की मीच झोपेत पुस्तक टेबलवर ठेवून दिलं असेल असा मी विचार केला आणि पुन्हा झोपून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी मी कॉलेजला गेले. नेहमीसारखाच दिवस होता तो. संध्याकाळी कॉलेजमधून रूमवर आली. रात्री जेवणानंतर थोडा वेळ खाली गार्डनमध्ये फेरफटका मारला आणि रूममध्ये झोपायला आली. आज पूर्वा अभ्यास करायला आली नाही म्हणून मी सुद्धा लवकर झोपली आणि त्या दिवशी पुन्हा त्याच मुलीचं भयानक स्वप्न मला पडलं. मध्यरात्री अचानक मला असं जाणवलं की माझ्या बेडच्या शेजारी एक वेताची डोलणारी खुर्ची आहे आणि त्या खुर्चीवर तीच लांब सडक केस असलेली मुलगी बसली होती आणि माझ्याचकडे टक लावून बघत होती. मी बेडवर उठून बसली. मी तिला विचारलं, कोण आहेस तू? आत कशी आली? तुझा चेहरा का दिसत नाहीये? त्यावर ती म्हणाली,
चल, मी तुला घ्यायला आली आहे.
तिचा तो भयंकर आवाज ऐकून मी भीतीने थरथरू लागले. मी घाबऱ्या आवाजात तिला म्हटलं, मी का येऊ तुझ्यासोबत? तू जा इथून. ती म्हणाली,
तुला यावंच लागेल. मला तुला मैत्रीण बनवायचंय. मला एकटीला करमत नाही या खोलीत. तुला मी माझ्यासारखं बनवणार, म्हणून तुला यावंच लागेल माझ्यासोबत. चल आणि त्या खिडकीतून उडी टाकून जीव दे, चल.
असं म्हणत तिने माझा डावा पाय पकडून मला बेडवरून खाली खेचले. बेडवरून खाली पडल्याने मी वेदनेने किंचाळले.
मी रडत तिला विनवण्या करू लागली, सोड मला, सोड. पण तिने खेचत मला खिडकीजवळ नेलं. नकळत माझ्या तोंडून हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात झाली. हनुमान चालिसा मला तोंडपाठ होती, पण अशा भेदरलेल्या अवस्थेत काही सुचत नसताना मी हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली ही खूप मोठी गोष्ट होती. मंत्राचे आवाज तिच्या कानावर पडताच तिने माझा पाय सोडून दिला आणि ती नाहीशी झाली. तेवढ्यात माझ्या रूमच्या दारावर कोणीतरी जोरजोराने ठोठावले. आजूबाजूच्या रूममधल्या मुली आवाज ऐकून जागी झाल्या होत्या. अचानक मोठा श्वास घेत मला जाग आली आणि पाहते तर काय, मी बेडवरून खाली खिडकीजवळ झोपलेली होती. माझं शरीर घामानं भिजलं होतं, हातपाय थरथरत होते. तसंच मी मंत्र म्हणत कसे तरी उठली आणि खोलीचा दरवाजा उघडला. त्या मुली मला बाहेर घेऊन गेल्या, मला पाणी दिलं. थोड्या वेळाने मी थोडी सावरल्यावर पूर्वा म्हणाली, काय झालं तुला? मी त्यांना जे घडलं ते सगळं सांगितलं आणि मी म्हणाले, ते एक स्वप्न होतं. तेवढ्यात माझ्या डाव्या पायातून एक वेदनेची कळ निघाली. पाहतो तर काय, पायांवर नखांचे व्रण होते आणि त्यातून रक्त येत होतं. आता मात्र आम्ही सगळे अजूनच घाबरलो. हा सगळा काय प्रकार आहे कोणाच्या लक्षात येत नव्हतं. तेव्हा त्या मुलींपैकी एका सिनियर मुलीने एका गोष्टीचा खुलासा केला. ती म्हणाली, दोन तीन महिन्यांपूर्वी तिथे एका मुलीने खिडकीतून उडी टाकून आत्महत्या केली आहे. आजपर्यंत कोणाला तिचं अस्तित्व जाणवलं तर नव्हतं, पण त्या रूममध्ये कोणी राहायची हिंमत केली नाही. ते सगळं ऐकून तर मला आणखीनच धक्का बसला. दुसऱ्या दिवशी मी लगेच आईवडिलांना फोन केला. ते लगेच दुसऱ्या दिवशी येऊन मला घेऊन गेले. त्या घटनेनंतर मी बराच काळ सावरू शकली नाही. कितीतरी दिवस मी दिवसासुद्धा एकटी राहायला घाबरत होती. आज माझी मानसिक परिस्थिती नॉर्मल आहे, पण आजही ती घटना आठवली तर अंगावर काटा येतो.